देवेंद्र फडणवीस साहेब, पाया पडून विनंती आहे, याले कारण दी हे आणि हे भाऊसाहेब, ठीक आहे, पाया पडून विनंती करतो. गडकरी साहेब, तुमच्या पाया पडतो मी. गोर गरीबाईले बक्षा थोडस, ठीक आहे. लाडक्या बहिणीचे पैसे देऊन राहिले तर त्याच लोकांकडून हपकाडून राहिले तुम्ही. हा, एका हातानं देणे आणि दुसऱ्या हातानं काढून घेणे, कमीत कमी तर थोडीशी लाज बायगा बा. ठीक आहे. मोदी साहेब, बमाल लुटणं चालू केलं जी तुम्ही आम्हाला. हा, ह्या प्रे ह्या ठीक आहे, बाईकवर कारवर नंबर प्लेटच्या नावाखालतं हपका नाही नाही लावलं एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तर तुमच्या उरावर बसून पाच हजार रुपयापर्यंत फाईन हपकाडता असं म्हणून राहिले तुम्ही. गडकरी साहेब, पाजी गोरगरीबाईले याच्यासाठी टेंडर विकले आहे, टेंडर करोडो रुपयाचे टेंडर दिले आहे बीजेपीनं, मला वाटते आपल्याच माणसाला दिले आहे. आता घोळ का आहे या नंबर प्लेटचा पहा, हे तीन स्पेशल फोटो याच्यासाठी घेतले. ठीक आहे. आता ए भाऊ, आता इथं पहा, हे जे मी तुम्हाला दाखवत आहे, ठीक आहे, हे काही माझ्या घरचा डाटा नाही आहे. ह्या डाटा आहे लोकमत मनी नावाचे एक लोकमत मॅगझिन चालवते, जे शेअर मार्केटमध्ये वगैरे, ठीक आहे, बऱ्याचशा लोकांना माहिती देते. आता महाराष्ट्रात याच्यावर पे ठीक आहे, H S R P high security registration plate, म्हणजे तुमच्या गाडीला जे प्लेट येणार आहे याच्यात तीनपट रक्कम आकारली म्हणते. आता हे तीनपट रक्कम कशी आकारली पाहता तुम्ही. आता इथं पहा ना, सत्यानाश पहा याचा. ठीक आहे, आता पहा मी तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, हे तीनपट रेट पहा भाऊ. ठीक आहे, आता ए भाऊ याचं उत्तर तुम्ही विचारायला पाहिजे. ठीक आहे, तुम्ही विचारायला पाहिजे, तुमच्या उरावर बसणार आहे. आता गोव्यामध्ये बीजेपीचं सरकार, गुजरातमध्ये बीजेपीचं सरकार, महाराष्ट्रात बीजेपीचं सरकार. माय सरकारले म्हणणं आहे गोव्यामध्ये बाईकसाठी, ठीक आहे, दीडशे रुपयाची हे प्लेट भेटणार आहे, दीडशे रुपयाची प्लेट, तर हे महाराष्ट्रात साडेचारशे रुपयाची प्लेट आहे भाऊ. तिप्पट जास्त, तिप्पट, एकशे पंचावन्नची इथं, साडेचारशेची इथं. अबे हरामाचे पैसे आहे का बे तुमच्या घरी हो? ठीक आहे, अबे विचारा सरकारले. मी का म्हणतो, ज्याले टेंडर गोव्याचं दिलं त्यालेच महाराष्ट्राचं टेंडर द्या ना. चोट्टे हो, हा चिवत्या समजून राहिले का आम्हाला? आणि तुम्ही येड्यात, तुम्हाला येड्यात काढून राहिलं सरकार. गोव्यात यायचं सरकार, गुजरातमध्ये, गुजरातमध्ये बाईकसाठी एकशे साठची प्लेट आहे, गोव्यात एकशे पंचावन्नची आहे, आंध्रातही कमी आहे, झारखंडमध्ये कमी आहे. आपल्याच हे भाऊ, आपल्याच महाराष्ट्रात असा कोणता होय रुस्तम का जो डायरेक्ट तिप्पट पैसे छापून राहिला? बरं त्याच्यानंतर पहा, ठीक आहे, त्याच्यानंतर ॲटो गिटो जे आहे त्याले गोव्यात एकशे पंचावन्नचीच प्लेट आहे आणि महाराष्ट्रात रपकन पाचशेची केली, गुजरातमध्ये दोनशेची आहे. तिन्ही ठिकाणी सरकार भाऊ बीजेपीचा आहे ना. मले मनाचं आहे तुमचं सरकार तिन्ही राज्यात असताना, ठीक आहे, आमच्यावर अन्याय काऊन, वसूलता काऊन? आ गाडी घेतली का पंधरा वर्षाचा टॅक्स हप काढता, पेट्रोल डिझेल भरलं पेट्रोलवर तुम्ही, ठीक आहे, तुम्ही कृषी कल्याण कर म्हणून डिझेलवर साडेचार रुपये, पेट्रोलवर साडेपाच रुपये हप काढता. हा, तुमच्या बापाची खेती आहे का? लावा सालेले आमच्या उरावर टॅक्स. बंदे पैसेच घ्या ना तुमच्या नड्ड्यात भरून कमावलेले, आम्हाला खाले ठेवू नका. हा, नुसते पैसे पैसे पैसे. हा, समृद्धी बांधला त्याच्यावर एक रुपये त्र्याहत्तर पैसे हा पर किलोमीटर. ठीक आहे. नितीन गडकरी म्हणते टोलले पैसे, आम्हाला काही रोड बांधायला पैसे नाही का? घंट्या पैसे लागणार आहे का? ठीक आहे, तुम्ही लोकांकडूनच हप काढून राहिले पैसे, पैसे लागणार कुठं आहे हे आता? ठीक आहे, म्हणजे तुम्ही टॅक्स भरला, ठीक आहे, R T O R T Ochi fees भरली गाडी घेतल्यावर, त्याला R T O registration fee म्हणते ते वेगळी. ठीक आहे, पंधरा वर्षाचा रोड टॅक्स वेगळा, पेट्रोल डिझेलचा टॅक्स वेगळा, सिमेंटच्या चांगल्या रस्त्यावरून गेले तर तुम्ही, ठीक आहे, टोल भरता ते वेगळ्या आणि हे वेगळं. आणि जर हे प्लेट नाही लावली तर तुमच्या उरावर पाच हजार रुपयापर्यंतचा फाईन रपारप हप काढणार आहे. पा नाही हप काढून तर. ठीक आहे, गोव्यामध्ये दोनशे तीन रुपये, ठीक आहे, फोर व्हीलरची प्लेट दोनशे तीन रुपयात आहे आणि हेच प्लेट चारशे पंचेचाळीस रुपयाची आहे, महाराष्ट्र सातशे पंचेचाळीस. अबे ठीक आहे, अबे दोनशे दोनशेच्या तिप्पट केले तर सहाशेच होते. हे सरळ सरळ, ठीक आहे, ए भाऊ चार पट पैसे करून राहिले, चार साडेतीनशे चारशे टक्के पैसे जास्त घेत आहे. मालवाहू लोडिंग गाडी असन गोव्यामध्ये दोनशे बत्तीस रुपयाची प्लेट होणार आहे तिची, आणि इथं महाराष्ट्रात सातशे. माल लुटता बाबा तुम्ही, लुटा साल्याले लुटा लुटा. ठीक आहे, घ्या पैसे लोकांकडून प्लेटच्या नावाच्या खालतं, बमार प्लेटच्या नावाच्या खालतं पैसे हपकान चालू आहे. हे म्हणते हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट लावा, नाही लावली तर तुमच्या उरावर पाच हजार रुपयापर्यंत, ठीक आहे, टोल, ठीक आहे, म्हणजे तुम्हा तुमच्या उरावर पेनल्टी हप करण्यात येईल. मग आता तुम्ही पहा, जर गाडी चोरीला गेली, ज्याची ज्याची गाडी एकोणीस नंतरची हे प्लेट आहे चोरीला गेली सापडली नाही, त्यानं कमेंट्स करा. हे म्हणते का तुम्ही हे नंबर प्लेट लावा म्हणजे तुमची गाडी चोरीला गेली तर पटकन पकडता येईल. पण याचं नाव आहे हाय सिक्युरिटी. का भेंड सिक्युरिटी होते माहीत पडते आता. ठीक आहे, ज्याच्या कोणा देवेंद्र फडणवीस साहेब पाया पडून विनंती आहे, याले कारण दी हे आणि हे भाऊ साहेब, ठीक आहे, पाया पडून विनंती करतो गडकरी साहेब तुमच्या पाया पडतो मी, गोर गरीबाईले बक्षा थोडस, ठीक आहे, लाडक्या बहिणीचे पैसे देऊन राहिले तर त्याच लोकांकडून हपकाडून राहिले तुम्ही. हा, एका हातानं देणे आणि दुसऱ्या हातानं काढून घेणे, कमीत कमी तर थोडीशी लाज बायगा बा. ठीक आहे, मोदी साहेब बमाल लुटणं चालू केलं जी तुम्ही आम्हाला. हा, ह्या प्ले ह्या ठीक आहे, बाईकवर कारवर नंबर प्लेटच्या नावाखालतं हपका नाही नाही लावलं एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून तर तुमच्या उरावर बसून पाच हजार रुपयापर्यंत फाईन हप काढता असं म्हणून राहिले तुम्ही गडकरी.